बघून तर असं वाटतं खूप क्रिस्पी झाले आहेत.
हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला कळलंच असेल आपण केळफूल आणलं आहे, तर आपण kelphoolachi recipe बनवणार आहोत. तर पहिले बघा हे केळफूल साफ कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिले हे पान काढून घेतलं आणि ही आतमध्ये जी फुलं असतात ती आपण काढून घ्यायची. हां, हे बाजूला काढून ठेवूया पहिले आपण. तर हे आपण काढून ठेवले इथे पानामध्येच. आणि हे जे हे बघा, हे असं हे हा जो पार्ट आहे तो काढायचा आहे आपल्याला, हा ट्रान्सपरंट जो पार्ट आहे तो काढायचा आहे आपल्याला. आणि हे बघा, ही जी काडी आहे ज्याला असं गोल आहे वरती, ती काढून टाकायची आपल्याला. झालं फुल साफ. असंच आपल्याला सर्व पानांबरोबर करायचं, या काढून टाकायचं. हे दोन पार्ट, दोन भाग जे आहेत ते काढायचे. हे ट्रान्सपरंट पान आणि हे काडीसारखं जे आहे ते काढायचं आहे आपल्याला. हां, आणि बाकी फूल आपण हे घेणार आहोत. तर आता आपण ह्याची रेसिपी बघूया काय करायची ती. तर आता आपण हे केळफूल आहे ना, थोडं पाणी टाकून आणि थोडंसं मीठ टाकलं मी अर्धा चमचा आणि वाफवून घेतोय. हे लगेच 5 मिनिटातच शिजतं. तर आपण काढून घेऊया हे. तर आता हे वाफून झालेले आहेत आपले. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण ही प्लेटमध्ये काढून घेतली. थोडा वेळ सुकू देऊया, खूप गरम आहेत, पाणी जरा सुकेल थोड्या वेळाने, मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, तर आज ना आपण kelphoolachi bhaji बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे केळफूल आहे ना, हे बघा, ही केळफूल साफ करून आपण मी बॉईल करून घेतलं, मीठ टाकून 5 मिनटं बॉईल केलं मी. आता हे आपण चांगलं पिळून घेणार आहे. पाणी नाही ठेवायचं आपल्याला. तुम्हाला हवं तर कापून पण घेऊ शकता, मी अख्खं अख्खं घेतलं.
त्यातच आपण हे धणे कुटून घेतलेत, 1 टेबलस्पून आहेत ते टाकले. थोडीशी कोथिंबीर टाकले चिरून, एक मिरची टाकले चिरून, बारीक चिरून घेतली. आणि हा कांदा मी उभा चिरलेला होता पातळ असा आणि मोकळा करून घेतला, तो पण आपण यात टाकून घेणार आहोत. 1-2 टेबलस्पून मी तांदळाचं पीठ टाकलं इथे. 1 2 3 4, 4 टेबलस्पून आपण चण्याचं पीठ टाकलं. अर्धा टीस्पून आपण हळद घेतली. अर्धा टीस्पून आपण घरगुती मसाला घेतला. 1 टीस्पून मीठ घेतलं. आता आपण हे कालवून घेऊया. पाण्याची आपल्याला गरज नाही लागणार, पाण्याची आपल्याला गरज तर लागणार नाही, आपल्याला लागलं तर आपण शिंपडून घेऊ. पटकन कांद्याचं स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याची काही गरज लागणार नाही. पीठ मिक्स करून बरोबर, म्हणजे तुम्हाला जर जास्त सुकं वाटलं तर तुम्ही पाणी ॲड करू शकता, थोडं थोडंच.
फार जास्त तेल नाही काढायचं तळताना, नाहीतर नंतर राहिल्यावरती मग परत दुसऱ्या दिवशी ते यूज करायला ना चांगलं नसतं, दुसऱ्या दिवशी परत यूज करणं, म्हणून जास्त नाही काढायचं. एक नंबर झालं. हे फिरवून घ्यायचं.
बघून तर असं वाटतं खूप क्रिस्पी झाले आहेत.
तर आमचे केळ्याची भजी खूप छान झालेत. तुम्ही पण नक्की बनवा, एन्जॉय करा.
खूप क्रिस्पी आहेत, खूप क्रिस्पी.
बघा खूप क्रिस्पी झालेले आहेत, टेस्टी पण झालेले आहेत. तुम्ही पण बनवा, एन्जॉय करा आणि मला कळवा तुमचे कसे झालेले ते. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.